नमस्कार, मी हर्षला, Maha job Katta या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सगळ्यांचं स्वागत करते. तर मित्रांनो, आज तुमच्यासाठी नवीन अशी जॉब अपडेट घेऊन आलेली आहे. बऱ्याच दिवसापासून तुम्ही पोलीस भरतीची वाट बघत आहात, तर फायनली मित्रांनो याचे फॉर्म भरणं सुरू झालेले आहेत. जागा या ठिकाणी निघालेल्या आहेत 15,300 प्लस मित्रांनो जागा निघालेल्या आहेत. तर चांगली अपॉर्च्युनिटी आहे, तर नक्कीच या ठिकाणी अप्लाय करायचं आहे. कोणकोणती पदं आहेत तर तुम्ही या ठिकाणी बघू शकता. पोलीस शिपाई म्हणजेच पोलीस कॉन्स्टेबल पदासाठी या ठिकाणी बघू शकता 12,624 जागा आहेत. पोलीस शिपाई वाहन चालक या पदासाठी 515 जागा आहेत. पोलीस शिपाई SRPF यासाठी 1566 जागा आहेत मित्रांनो, या ठिकाणी बघू शकता. पोलीस बँड्समॅन यासाठी 113 जागा आहेत. कारागृह शिपाई यासाठी 554 जागा आहेत. अशा 15,300 प्लस मित्रांनो वॅकन्सीज निघालेल्या आहेत. तर मित्रांनो या ठिकाणी जागा किती निघालेल्या आहेत, जिल्ह्यानुसार जागा किती असणार आहेत, तर या ठिकाणी आपण आता ही माहिती घेणार आहोत. तर तुम्ही बघू शकता युनिट दिलेले आहेत, या ठिकाणी पदसंख्या दिलेली आहे. मुंबईसाठी 2643 जागा आहे, ठाणे शहर 654, पुणे शहर 1968, नागपूर शहर 725, पिंपरी चिंचवड 322, मीरा भाईंदर 921, सोलापूर शहर 85, नवी मुंबई 527, लोहमार्ग मुंबई 743, ठाणे ग्रामीण 167, रायगड 97, रत्नागिरी 108, सिंधुदुर्ग 87, नाशिक ग्रामीण 9, नाशिक ग्रामीण 380, धुळे 133, लोहमार्ग छत्रपती संभाजीनगर 93, वाशिम 48, अहिल्यानगर 73, कोल्हापूर 88, पुणे ग्रामीण 72, लोहमार्ग नागपूर 18, सोलापूर 90, छत्रपती संभाजीनगर ग्रामीण 57, छत्रपती संभाजीनगर शहर 150, परभणी 97, हिंगोली 64, लातूर 46, नांदेड 199, अमरावती ग्रामीण 214, अकोला 161, बुलढाणा 162, यवतमाळ 161, नागपूर ग्रामीण 272, वर्धा 134, गडचिरोली 744, चंद्रपूर 215, भंडारा 59, गोंदिया 69, लोहमार्ग पुणे 54, पालघर 165, बीड 174, धाराशिव 148, जळगाव 171, जालना 156, सांगली 59.
अशा 13,700 प्लस जागा आहेत मित्रांनो. त्यानंतर आहे पोलीस शिपाई SRPF, यासाठी पुणे SRPF 1 73 जागा आहेत. पुणे SRPF 2 120 जागा आहेत. नागपूर SRPF 52, Daund 104, Dhule 71, Daund 165, Gadchiroli 85, Gondia 171, Kolhapur 31, Chandrapur 244, Katol Nagpur 159, Varangaon 291 अशा 1500 जागा आहेत. अशा 1500 जागा आहेत मित्रांनो. अशा टोटल 15,300 प्लस मित्रांनो या वॅकन्सीज निघालेल्या आहेत. शैक्षणिक पात्रता काय लागणार आहे? तर पोलीस शिपाई, पोलीस शिपाई वाहन चालक, पोलीस शिपाई SRPF आणि कारागृह शिपाई यासाठी शैक्षणिक पात्रता 12वी उत्तीर्ण असणे आवश्यक आहे. पोलीस बँड्समन यासाठी इयत्ता 10वी उत्तीर्ण असणे आवश्यक असणार आहे. शारीरिक पात्रता काय सांगितलेली आहे? तर उंची पुरुष उमेदवारांसाठी 165 सेंटीमीटर पेक्षा कमी नसावी, महिला उमेदवारांसाठी 155 सेंटीमीटर पेक्षा कमी नसावी. शारीरिक परीक्षा या ठिकाणी ग्राउंड कशा प्रकारे असणार आहे? तर या ठिकाणी बघू शकता, 1600 मीटर पुरुष उमेदवारांसाठी ग्राउंड असणार आहे. महिला उमेदवारांसाठी 800 मीटर, टोटल गुण 20 दिले जाणार आहे. 100 मीटर असणार आहे, पुरुष आणि महिला उमेदवारांसाठी 15 गुण दिले जाणार आहे. गोळाफेक असणार आहे, 15 गुण त्याचे दिले जाणार आहे. असे 50 मार्काचे या ठिकाणी ग्राउंड घेतलं जाणार आहे. वयाची मर्यादा किती असणार आहे? तर पोलीस शिपाई, पोलीस बँड्समॅन आणि कारागृह यांच्यासाठी 18 ते 28 वर्ष वयाची मर्यादा दिलेली आहे. पोलीस शिपाई वाहन चालक यांच्यासाठी 19 ते 28 वर्ष, पोलीस शिपाई SRPF यांच्यासाठी 18 ते 25 वर्ष वयाची मर्यादा दिलेली आहे. जर मागासवर्गीय उमेदवार असाल तर 5 वर्षे या ठिकाणी सूट देण्यात येणार आहे. ऍप्लिकेशन फीस किती आहे? तर 450 रुपये खुल्या प्रवर्गासाठी, मागास प्रवर्गासाठी 350 रुपये ऍप्लिकेशन फीस आकारलेली आहे. ऑनलाईन अर्ज सुरू झालेले आहेत मित्रांनो. फॉर्म भरण्याची जी अंतिम दिनांक आहे ती आहे 30 नोव्हेंबर 2025. त्याआधी तुम्हाला ऑनलाईन पद्धतीने अर्ज करायचा आहे.